नमस्कार, गणित गुरु या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार. सखी सावित्री समिती सभा सूचना. सभा क्रमांक 4, दिनांक. सखी सावित्री समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक 11/2024 रोजी शाळेत सकाळी ठीक 11 वाजता सखी सावित्री समितीची सभा इयत्ता 5वीच्या वर्गात आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अध्यक्ष, सखी सावित्री समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करणे. 2. किशोरवयीन मुलांच्या आरोग्य समस्या. 3. ताणतणावाचे नियोजन मार्गदर्शन. 4. खेळ व योग आणि 5. ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा असे चार्ट तयार करावा. तसेच सभेतील उपस्थिती यासाठीही याच पद्धतीने तक्ता तयार करून पूर्ण करून घ्यावा. प्रत्यक्ष अहवाल. अहवाल क्रमांक 4. सखी सावित्री समितीच्या वार दिनांक 11/2024च्या लेखी सूचनेनुसार सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक 11/2024 रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 6 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष व उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून सखी सावित्री समितीची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करणे. ठराव क्रमांक 1. रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ कुमारी श्रीमती यांनी सर्वांना वाचून दाखवले. सभेत घेतलेल्या सर्व विषयावर सखी सावित्री समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक विषय क्रमांक 2, किशोरवयीन मुलांच्या आरोग्य समस्या. ठराव क्रमांक 2, वार दिनांक 11/2024 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. सभेमध्ये शाळेतील इयत्ता 5वी ते 10वीमधील विद्यार्थी यांच्यामध्ये विविध आरोग्य समस्या निर्माण होत असतात. यामध्ये असंख्य मुलीमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असते. हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढविणे यासाठी आहाराचे नियोजन करणे, किशोरवयीन मुलांमध्ये स्वच्छता व आरोग्य याबद्दल जागरूकता निर्माण करणे, जसे की केस धुणे, हात धुणे, दाताची काळजी, पायाची स्वच्छता याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 3, ताणतणावाचे व्यवस्थापन करणे यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन. ठराव क्रमांक 3, वार दिनांक 11/2024 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये इयत्ता 5वी ते 10वीतील विद्यार्थी यांना शालेय शिक्षण घेत असताना बऱ्याच वेळा ताण येत असतो. हा ताण येऊ नये यासाठी विद्यार्थ्यांनी छंद जोपासले पाहिजेत. तसेच व्यायाम करणे, ध्यानधारणा करणे याविषयी तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन करावे याविषयी चर्चा करण्यात आली. त्यांना आवडणाऱ्या गोष्टी करण्यासाठी वेळ देणे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 4, खेळ आणि व्यायाम. ठराव क्रमांक 4, वार दिनांक 11/2024 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. या वयातील मुलांचा रोजचा खेळ आणि व्यायाम असला पाहिजे, त्यामुळे त्यांची वाढ व्यवस्थित होते आणि आरोग्य सुधारते. मैदानी खेळ आणि मुख्य म्हणजे गटाने खेळण्याचे खेळ महत्त्वाचे आहेत. मुले खेळ लवकर शिकतात आणि त्यामध्ये प्रावीण्यही मिळवतात. योगासनांचा देखील पुढच्या आयुष्यावर चांगलाच परिणाम होतो. खेळ आणि व्यायामामुळे त्यांना पुढील आयुष्यातले ताणतणाव सहन करण्याची ताकद येते. याविषयीची माहिती देण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 5, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, सखी सावित्री समिती. धन्यवाद.